हाय, नमस्कार. तर बघा, आता आम्ही थांबलोय माळगावमध्ये आणि इथं बघा आम्ही घेतोय बघा कवट आणि इकडे बघा बोर येतं. तर आता घेतलं बघा पेरू. हो, इकडे बघा पेरू घेतलाय. इथं सगळं असं रस्त्याला विकायला बघा. तर मम्मी
गाडीमध्ये आले इतक्या लांब.
हा, बारामतीपासून माळगाव पर्यंत आहे. माळगाव आहे बघा. आता 10 किलोमीटर मोरगाव आहे.
मोरगाव राहिलं 10 किलोमीटर.
इथं बघा सगळं गावरान आहे हे. एवढं घेतलं बघा बोर आणि कवटं घेतलं. तर चला जाऊ आपण मोरगावला आता.
फायनली आम्ही मंदिरात आलोय बघा इथं मोरगावमध्ये. आणि स्वीटी पाणता त्या पूजा ही अजून गाडी पार्किंग करते, तर अजून काय आली नाही, तर आम्ही इथं वाट बघत बसलोय त्यांची. ते आले की मग मंदिरात जायचं दर्शनासाठी. चला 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 चला, आम्ही तुमची वाट बघत बसलोय इथं किती वेळ झालं. हे पिवड्या, हा, हा. ए, ए, थांबा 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 थांबा.
चला, आता पोहोचलोय मोरगावमध्ये.
अयो, वाजवली का नाही? वाजवायची का
नको, भीती वाटते.
आता नको. काय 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 काय, मी पाया पडते दोन्ही हाताने हो. मी करते तसं. हा, पडा पाया पडा पडा. आ.
आय लावला.
झालं झालं. घ्या काकांना द्या. हे घ्या हो, घ्या घ्या घ्या, घ्या. पूजन लावलं. कसलं भारी भारी मूर्ती आहेत.
कृष्णा. बघा, आता आम्ही पोहोचलो जेजुरीत आणि इकडे बघा वरती आहे जेजुरी. तर आता आपल्याला जायचंय बघा वरती. तर चला जाऊ आपण. इकडे चाललंय बघा यांचं उरका उरकीचं. चला, झालं का? ओके ओके ओकेच.
तिला बोलती या.
होय पिवळ्या.
कुठे दीदी, कुठे गेली, कुठे गेली?
तर बघा फायनली जेजुरीत पोहोचलो आणि इकडं बघा आता ह्या पायऱ्या चढून आपल्याला जायचे वरती. तर इकडं बघा सगळे आले तर मस्तपैकी. चप्पल आम्ही तिकडे सोडल्या बघा. कृष्णाने घेतला भंडारा. तर चला मस्तपैकी आता जायचं वरती. पाया पडा इथं सगळीकडे इथं घुंगरूच वाजतात बघा. इकडे बघा घुंगरू कपाळाला लाव माझ्या.
सगळ्यांनी हात करा म्हणा, हर हर महादेव,
हर हर महादेव
चिंतामण मोरया, देवाले जेजुरात,
मन मोरया.
देवाले जेजुरा,
देव चालले गडावर, म्हणा खंडोबाचं जागरण,
देव चालले गडावर, खंडोबाचं जागरण, अन्नदान,
अन्नदान, अभिषेक, महाप्रसाद,
महाप्रसाद,
पाच जण. म्हणा खंडेराया, म्हणा खंडेराया, आमच्या घराण्यावर तुझी कृपा राहू द्या.
खंडेराया, खंडेराया, आमच्या घराण्यावर तुझी कृपा राहू द्या.
खंडेरायाच्या जी तुमची इच्छा असेल ते देवाला सांगितलेली अशी इच्छा तर देवाला क्षेत्र जागरण क्षेत्र अन्नदान होईल. जय मल्हार म्हणून टाका. जय मल्हार म्हणा.
जय मल्हार, जय मल्हार.
सगळ्यांनी ठेवायची सगळ्यांनी. पाच जण आहे ना, हे घ्या की. ए जण बाळा,
5 जणांना लावलं फक्त त्यांनी.
हे घ्या.
मी राहिली या. मी राहिली.
हा हा थांबा.
अन्नदान श्रेष्ठ दान.
अन्नदान श्रेष्ठ दान. चला
तुझ्या डोळ्यात जाईल काय?
चला, असे टप्पे अजून पुढे खूप आहेत मित्रांनो.
इकडे बस का? लागलं का?
चला चला, मला लय लावलं वाटतं, मग डोल्यात गेलं. चला जातो आता वरती. मी पहिल्यांदाच बघितलं काय केलं ते. उचलून घ्या की, उचलून घ्या की मम्मीला.
पूजा उचलून घ्यायला नाही
उचलून घ्या पप्पा.
उचलून घ्यायला पाहिजे का नाही? उचलून घे. पूजा गेला.
ओळखा नाही का?
वळका नाही. माझं लय लागलंय ग मम्मा.
चला चला चला, लवकर चला, रस्ता द्या. अरे 500 टनाचं हे
मला लय लावले बघा त्यांनी, सगळं डोळ्यात गेलं. अयो वा, इकडं वा किती भारी वाटतंय इकडलं वातावरण. पिहून तू
हातान उडी
हा आलं का नाही?
तो तुम्हाला
<laughs> काय
मामा तिसऱ्या पायरीहून आदळल्याशिवाय कुठं कळतोय?
<laughs> घ्या चला.
कुठं रीलवाला बाबा?
रीलवाला बाबा आहे इथं. चला चला आता मामा घेणार आहेत मामीला उचलून.
कुठल्या बायला उचलून घेतलं ते काय नाही मोबाईल मध्ये.
काय खरं नाही.
नीट घे बाय.
अयो माय गॉड.
लय वजन गाड्या, चार चार भाकरी खाते रोज.
चला चला चला.
चला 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 चला. काय खरं नाही.
देवाच्या पाया
परत म्हणलंच नाही पाहिजे उचलून घ्या.
तात्या साहेब पड बा. हा इथून घ्या.
इथून घ्या की.
आता इथून नवऱ्याला घ्यावं लागतं. चल घे. हा
भेव वाटतंय.
काका घेतो तिथनं का? ए, थांबा, काका घेतो तिथनं.
चला चला.
सगळी मोकळी गेल्यात का आमच्या दोघींना लावलं या.
चला चला.
चल चल चल.
इकडे दे, इकडे दे पुरीला.
हो, काय खरं नाही.
आलं माझं पिल्लू.
पोहोचलो बघा जेजुरीला.
चला या इकडं. चला रे.
लय नारड्याला कोरड पडली माझ्या तर.
नरड्याला कोरड पडली. आयो,
चला, लय नारड्याला कोरड पडली बघा. सगळा घाम घाम झाला इतक्या पायऱ्या.
किती पायऱ्या आणि मी आणि पिवड्या पायऱ्या चढायला दोघी जणी. सगळी गेली आता पुढे बघा. तात्याने घेतले पिवड्या, नाही तर सगळ्या पायऱ्या चढूच तर पिवड्या माझ्याकडेच होती. काय इतका दम भरला ना पायऱ्या चढताना. लय पायऱ्या इथं खालीपासून आम्ही पायऱ्या चढत आलोय वरतीपर्यंत. तर भंडारा हे उधळलेला आहे आता. फोटो वगैरे काढले आणि आता प्रदक्षिणा घालायला चाललोय बघा आम्ही. तिकडे बघा ही सगळी चालले ते.
आणखीन एकतर चालायला
तिथं बघा पूजा, तिथं बघा शंभू, तिथं बघा तात्या आणि तिकडं सागर आणि तात्या.
काय कधी दाखवलंच ना. रोज तात्या रोज तात्या. हा रोज म्हणते का तात्या तात्या. काय वेगळा होणार का? शिंग फुटणार आहे तुम्हाला आज? हा? तात्या काय वेगळा होणार आहे?
काय अरे आज तुमची अॅनिव्हर्सरी या.
कशाची अॅनिव्हर्सरी? मस्त अॅनिव्हर्सरी. बायको दिसली ना पुढे.
इकडं दाजी आणि
दादी तुम्हाला वैताग येत नाही का वैजा?
लय माहित.
बघितलं कशी बोलते त्याला, बघितलं का? काय पण म्हणते ती का नाही? हं?
कसं काय माहिती?
होय, मला सोडता येत नाही ना?
नाही नाही नाही. संध्याकाळी भाकरीची पंचायत व्हायची.
होय पिवड्या, मामा बघ काय म्हणतात.
मला मेसवाला ओळखीच आहे,
हा?
हाय हाय का ओळखीचं?
काळजी करू नका. हा
सोय आहे सगळी.
मामा इकडं.
हा कृष्णा काय बघतो? हाय, हाय, इकडं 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 बघ. तुझ्या कपाळाचं काहीच नाही राहिलं.
अरे थोडं पुढ केली का जरा.
पाठीमाग ह्या साईडला नाही गेलो, इकडं जायचं, इकडं या. अयो चला, गाडी कशी जातोय बरोबर.
कुठला देऊ? नाही द्यायला नको. Thank you, धन्यवाद धन्यवाद. कारण गाडीत नाही नाही घेऊन ठेवलाय गाडी.
घ्या की राव एखादा पावशेर, आता एवढ्या प्रेमाने दिलाय. यांनी व्हिडिओ बनवला राव.
गाडीत घेऊन ठेवलाय पेडा सगळं पोरीसाठी.
बरं आहे भाया, व्हिडिओ तर दिसू दे.
हा मी हाय लाईट वाढते.
हाय कर की. लाईट वाढव ह्याच्यासाठी.
काय ऐकलं? काय ऐकलं? काय ऐकलं? नाही.
जंगलात सोडून द्यायचं.
ए, आम्ही मजा केली, मजा केली. ते पिवळ्या टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. मजा केली, मजा केली, ए मजा केली, मजा केली, मजा केली.
चला आता आम्ही आलो इकडं बघा गार्डन मध्ये. ओ चला इकडं इथं बसलेलं बघा मम्मी पप्पा आणि मामा. तर चला वरती चालले आता, मी एकटीच आहे बघा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट आहे ना इथं.
हो. आलं माझं पिवल्या,
तर इथं
ती भेट आहे इथं.
आलं माझं पिवल्या कसं नाचते.
हा, तर इथं आलोय बघा आम्ही, मस्त पैकी दर्शन हे झालेलं आहे. आणि इथं म्हणलं शंभूचा एक फोटो काढा, कारण शंभूचा फोटो काढला होता ना तेव्हा शंभू इथं माझ्या खांद्याला लागत होता. आता माझ्या अरे आता सांगते, तुला मागाशी सांगितलं होतं, आता मी युट्यूब फॅमिलीला सांगते.
अगं किती चार चार सांगते खांद्याला लागा खांद्या आता काय. बर बर सांगते, पोरगी पडल बघ, ती वर कचरा टाकते.
काय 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 यायचंय होय?
चला फोटो काढू आता.
हा चला.
चला इथं अफजल खानाची भेट आणि छत्रपती शिवाजी महाराज.
हा? काय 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 नाही कापायचं?
तर चला इथं फोटो वगैरे काढलं बघा इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि अफजल खानाची भेट झाली.
हा मग काय करायचं,
चला सगळी गेली बघा तिकडून आणि आता आम्ही चाललो इकडून.
आम्ही चाललो इकडून. इथं लय भारी महादेवाचे पिंड बनवले झाडांची, किती भारी भारी बनवले बघ ना, कसली भारी कटिंग केली इथं बघ, इथं समोर आहे.
कुठे आहे महादेवाची पिंड? किती भारी भारी बनवले झाडांचं.
हो हो ही
कुठे? इथं बघा किती भारी महादेवाची पिंड बनवली झाडांची,
हो काय किती भारी बनवले बघ ना.
किती भारी बनवले हे सगळं.
अगं ही महादेवाची पिंड आणि ही नागाची फडी.
ओयो असं आहे बाई,
हा बघ ना.
किती मस्त आहे इथं बघा.
मी ताईला तिथनं दाखव. हा
इकडे बघा किती काय काय बघायला भेटतंय. इथं कासव आहे बघा ही, आणि ही पण इथं कासव आहे, ही साप आहे बघा, ही पिंड आहे तुम्हाला दाखवली. आणि ही काय आहे ना, ही वळकू आहे ना बघा. तर इथं ना, इथं बघा ही विमान बनवलंय आणि इथनं खालनं बैल दिसतोय बघा. तर मस्त मस्त पैकी इथं बघा कसं काय कोरलंय, किती भारी वाटतंय. तिथं बघा तिथं पप्पा थांबले तर, आणि आम्ही इकडं फोटोज वगैरे काढत होतो, त्यामुळे पप्पा तिकडून गेलं आणि तिथं थांबलेत बघा. तर बघा हां इथं काम चालू आहे.
मग इथूनच माघारी गेलो असतो.
ओ इथं मूर्ती आहे कशाची तरी तो.
हा.
चला जाऊ द्या. इथं बघा आम्ही घेतो आता लिंबू सरबत. ओ या हुकलेली बघा, <laughs> दम लागला ह्यांना.
काकडे घ्या, बरे घ्या काकडे.
काय झालं? ओके जातो.
माझ्या महादेवाला मी एका मिनिटात त्यांच्या कुशी आली. ए होयो होयो, कशी तिरकी तिरकी बघते, कशी तिरकी तिरकी बघती या.
मला नको सागर.
हा ए तो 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 कशी मागते दाख.
ऐ, कसं लागतंय? दमानी या, दमानी.
शिट्ट्याला मला पाणी बाटली की तिथं राहणार आहे.
तरी निघालो ना.
तिने ती.
मग लाग ना.
हा. बसून बसून कटाळ. लय मजा वाटती.
काय झालं?
बाजार कवर चलवती. लय लय पायऱ्या उतरून आली ती.
होय.
खाली ना. हा.